Audio Jungle.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्याच्या दुःखात अंबाजोगाई तालुक्यातील डिघोळआंबा गावच्या पांडुरंग सोनावणे या तरुणाने आत्महत्या केली होती. आज जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी सोनवणे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. निवडणुकांमध्ये जयपराजय होत असतात, मात्र या विवंचनेतून कोणी आपला जीव गमवावा ही बाब आमच्यासाठी मनात अपराधीपणाची भावना उत्पन्न करणारी आहे. कुटुंबासाठी देखील ही कधीही न भरून निघणारे मोठे दुःख असून त्यामुळे संयमाने जयपराजय घ्यावेत, कोणतीही निवडणूक अंतिम नसते, कुणीही टोकाचा निर्णय घेऊ नये अशा शब्दात यावेळी पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. दरम्यान मयत पांडुरंग सोनवणे यांच्या संपूर्ण परिवाराची तसेच दोन्ही मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी आपण घेत असल्याचे धनंजय मुंडे यांनी सांगितले. दोन्ही मुलांच्या नावे प्रत्येकी अडीच लक्ष रुपयांची मुदत ठेव धनंजय मुंडे यांच्या वतीने पांडुरंग यांच्या मुलांना यावेळी सुपूर्त करण्यात आली.